श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आषाढी एकादशी झाली की प्रत्येकाला वेध लागतात ते श्रावण महिन्याचे. म्हणजेच आषाढ महिना संपला की श्रावण मास सुरू होतो. श्रावण महिना किंवा श्रावण मास म्हणजे सणवार, व्रतवैकल्य यांचा महिना. आपण श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकजण शंकराचे, पार्वती मातेचे, गणपतीचे आणि कार्तिकेयांचे आपण पूजन करतो आणि वेगवेगळ्या सेवा देखील करतो. म्हणजेच श्रावण मास म्हटला की प्रत्येकासाठी आनंदाचा, उत्साहाचा, हिरवगार सौंदर्य बघण्याचा महिना असं म्हटलं जातं. आणि म्हणून या श्रावण मासामध्ये किती सोमवार आलेले आहेत किंवा आपण महादेवाची जी काही सेवा करतो किंवा वेगवेगळी जी काही व्रतं करतो यांची माहिती, त्याच्यानंतर महादेवाला प्रत्येक श्रावण सोमवारी कोणत्या धान्याची मूठ व्हावी या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर बघा, श्रावण महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेपासून म्हणजेच श्रावण मासाची सुरुवात होते. आता यंदा श्रावण मासाची सुरुवात ही 5 ऑगस्टनं झालेली आहे. म्हणजेच पहिला जो श्रावण सोमवार आहे तो 5 ऑगस्टला आहे आणि शेवटचा जो सोमवार आहे तो 2 सप्टेंबरला आहे. म्हणजेच या श्रावण मासामध्ये यावेळी 5 सोमवार आलेले आहेत. त्यामुळं तुम्ही 5 सोमवारचे व्रत देखील करू शकता. आता बघा, आपण काय करतो तर या श्रावण सोमवारी अनेक सणसुद्धा साजरे करतो. तर श्रावण मासाची सुरुवात ही आणि शेवट म्हणजे याच्यामध्ये मग नागपंचमी साजरी केली जाते, नारळी पौर्णिमा आहे, रक्षाबंधन आहे, त्याच्यानंतर याच्यामध्ये बैलपोळा हा सण साजरा केला जातो, कृष्ण जन्माष्टमी या महिन्यामध्ये साजरी केला जाते. म्हणजेच श्रावण महिना हा सणवार, व्रतांचा, आनंदाचा महिना आहे. आता यामध्ये आपण महादेवांची पूजा करतो, पार्वती मातेची पूजा करतो. अनेक ज्या अविवाहित मुली आहेत तर त्या आपल्याला आपला मनासारखा जोडीदार मिळावा, पती मिळावा म्हणून सोमवारचे व्रत देखील करतात. तर पहिला सोमवार आहे तो म्हणजेच 5 ऑगस्टला.
या दिवशी तुम्हाला शिवपिंडीवर अखंड तांदूळ व्हायचे आहेत. दुसरा आहे तो म्हणजे 12 ऑगस्टला आणि या दिवशी तुम्हाला शिवपिंडीवर तुम्हाला तीळ वाहायचे आहेत. तिसरा आहे तो म्हणजेच 19 ऑगस्टला. या दिवशी तुम्हाला हिरवे अखंड मूग व्हायचे आहेत. त्याच्यानंतरचा आहे तो म्हणजे चौथा श्रावणी सोमवार की जो 26 ऑगस्टला. या दिवशी तुम्हाला शिवपिंडीवर जव व्हायचे आहेत. आणि पाचवा श्रावणी सोमवार आहे तो म्हणजे 2 सप्टेंबरला. या दिवशी तुम्हाला शिवपिंडीवर सातू हे व्हायचं आहे. सातू म्हणजे जेव्हा गहू तयार होतात तर तेव्हा काही गव्हांच्या बियावर व्यवस्थित गहू तयार झालेले नसतात, त्याच्यावरचं जे आवरण असतं ते आवरण तसंच राहतं, त्याला आपण सातू असं म्हटलं जातं. बघा, तर अशा प्रकारे 5 श्रावणी सोमवारी तुम्ही शिवपिंडीवर या वस्तू या व्हायच्या आहेत. तशीच आपण श्रावणामध्ये वेगवेगळे सणसुद्धा साजरे करतो. तर श्रावणातल्या मंगळवारी सुवासिनी मंगळागौरीचं व्रत देखील करतात, ज्योतीचं व्रत देखील करतात. कोळी बांधवांसाठी असणारा नारळी पौर्णिमेचा सण हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा असतो. तसा हिंदू धर्मामध्ये बैलपोळा सण असेल किंवा नागपंचमी सण असेल हे सुद्धा महत्त्वाचे आहेत. म्हणजेच येणाऱ्या 2 किंवा 3 सप्टेंबरला अमावस्या येते, म्हणजेच श्रावण सोमवाराची सुरुवात म्हणजेच 5 ऑगस्टपासून आपण 2 सप्टेंबर आहे असं म्हणू शकतो. आणि या श्रावण मासामध्ये तुम्ही जे काही उपास करणार आहात किंवा तुम्ही जे काही व्रत वैकल्य करणार आहेत तर ही आवर्जून करा. कारण श्रावण मासामध्ये असं म्हटलं जातं की भगवान विष्णू ही 4 महिने योगनिद्रेमध्ये जातात आणि तेव्हा पृथ्वीचा सर्व भार हा महादेव सांभाळत असतात. आणि महादेवाची, पार्वती मातेची, गणपतीची असेल किंवा कार्तिकेय यांची सेवा करणं किंवा त्यांची मनोभावे सेवा करणं ही म्हणजे महत्त्वाची आहे. आणि ह्याचं फळ हे आपल्याला चांगलं मिळतं किंवा याचे आपल्याला अनेक फायदे देखील बघायला मिळतात. आणि म्हणून तुम्ही श्रावण मासामध्ये शिवमूठ असेल किंवा किती श्रावण आहेत हे सर्व लक्षात घ्या आणि श्रावण महिन्यातली सेवा नक्की रुजू करा. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.